पाईपलाईन येणार आहे म्हणून आपण ते पैसे वडा साफसफाई करण्यासाठी ठेवले होते तिथं.
नाही, ओढा साफसफाईसाठी आपल्याकडे 15 वित्त आयोगामध्ये निधी शिल्लक आहे. तो निधी ऐका ना, 15 वित्त आयोगामध्ये आपण ओढा साफसफाई करणे किंवा बाकीच्या कामांसाठी निधी आपल्याकडे तरतूद ऑलरेडी आहे. 14 वित्त आयोगाची मुदत संपून तो पैसा जो आहे तो शासनाकडे परत जाणार होता.
कसा परत जाईल त्याला तुम्ही त्या मंजुरीला पाठवलं होतं ऑलरेडी. ते मागच्या मिटिंगला विषय झाला तो का आपण आहे ना त्याची नव्याने मंजुरी घेण्यासाठी तो निधी चेंज करण्यासाठी ती कामं चेंज करण्यासाठी मंजुरी घ्यायला पाठवला आणि अचानकपणे तो निधी कसं काय डायव्हर्ट झाला?
29 फेब्रुवारीपर्यंत त्याची मुदत आपल्याला त्याची परवानगी जी आहे ती आलेली नव्हती आपल्याला.
पण तीच परवानगी घ्यायची होती ना पहिले. आपण परवानगीला ते पाठवलं होतं, ती परवानगी घ्यायची होती. तुम्ही काय करता, परस्पर चाललंय सगळं. का कोणाची परवानगी नाही, कोणाची विचारपूस नाही. ज्या समाजासाठी किंवा ज्या कामासाठी निधी आला काय नाही, कोणतरी आपलं उठायचं आणि तो निधी डायव्हर्ट करायचा, असं चालणार आहे का? त्याला परवानगी नको का, मंजुरी नको का?
गेलेला निधी माग आणलाय. गेलेला निधी परत.
राकेश आहे तो जे निधी गेला होता शासनाकडं परत आणलाय, त्यांचं म्हणणं आहे.
हा, परत गेलाच नाही, परत जात नसतो निधी. मी तुम्हाला सांगतो, मुदत संपली
ऐका ना,
नाही, प्रोसिजर सांगा.
ना, ऐकून घ्या.
ऐका ना, मुदत ऐकून घ्या आता.
हा,
याचं जे 29 फेब्रुवारीचे परिपत्रक आहे, त्या परिपत्रकाद्वारे तो निधी खर्च करण्याची परवानगी रद्द झाली होती.
कोणाला
तुमचं म्हणणं मला पटतंय का परवानगी रद्द, पण त्याच्या अगोदर आपण परवानगी मागितली होती.
काय नको सांगू,
दोन्ही आपण जे काम चेंज करायची परवानगी त्याच्या अगोदर मागितली होती, मग त्या कामाला परवानगी नाही भेटली, तुम्हाला हे पेवर बॉक्स बसवायला परवानगी मिळाली का?
त्याला फोन करतो. माझे 15 मिनिटं
तुम्ही ग्रामसभेचा ठराव घेतला का त्यावेळेस? मासी मिटिंगचा ठराव घेतला का?
आम्ही घेतो ना, चेक पाठवतो.
मासिक सभेत ठराव घेतले.
मग त्या ग्रामसभेचा ठरावामध्ये ठरलेला, तुम्ही ग्रामसभेचा ठरावाला का नाही मांडलं मागच्या वर्षाच्या?
हा,
मागं जी ग्रामसभा झाली का नाही, तुम्ही त्या मागच्या ग्रामसभेला का नाही तो मांडला ठराव का बा असं असं चेंज करायचे काम, कोणताही विकास आराखड्यामध्ये चेंज करायचा आपण ठराव घेतो का नाही ग्रामसभेचा? तुम्ही तो घेतला नाही, ते घ्यायला पाहिजे होता. आता तुम्ही नंतर म्हणता का 15 वित्ताचे पैसे, 15 वित्ताचे त्याला बी क्रायटेरिया ठरलेला आहे ना, तुम्ही मनाने खर्च करणार आहे का तो?
क्रायटेरियाप्रमाणेच आपण खर्च करतोय.
मग तुम्ही असं काय नव्हतं करायला पाहिजे ना भाऊसाहेब.
आपण तो क्रायटेरियाप्रमाणेच खर्च करतो.
तो गावासाठी खर्च झाला हे मान्य आहे, ते काम गावासाठीच होतं, ते काही घरचं काम नव्हतं कोणाच्या.
क्रायटेरिया सोडून तो खर्च केलेला नाहीये.
पण तुम्ही ज्या कामासाठी निधी आहे, त्या कामावर खर्च करायचा नाही तर मग ग्रामसभेत विषय घ्यायचा ना तो.
आपण शासनाचा, शासनाचा जो क्रायटेरिया आहे त्याच क्रायटेरियाप्रमाणे आपण खर्च करतोय.
भाऊसाहेब, भाऊसाहेब, मागासवर्गीयांसाठी जे काम, त्यांचं एक काम काय होतं, झाडं झुडपं काढणे. दुसरं काम काय होतं का त्यांना जे काय म्हणतात त्याला वेस बांधायचं, प्रवेशद्वार, ते बसत नव्हतं, ते त्यांना सांगा ना तुम्ही.
प्रवेशद्वार. आता मागच्या याच्यात तुम्ही हे उचला, अहो ते झाला विषय, आपला विषय झाला तो प्रवेशद्वार बसत नव्हतं.
ते बसत होतं का ते सांगा ना तुम्ही. हा, बसत नाही.
आता त्या मागच्या सरपंचाने सांगितलं का त्याचं आहे ना पत्र ग्रामपंचायतीला आले, प्रवेशद्वाराला जिल्हा परिषदेची मंजुरी मिळालेली, ते पत्र सापडायला हवा, तो राहिला त्याचा विषय. बाकीचा जो विषय होता आज त्या तुम्हाला सांगतो, त्या साखरबारोपासून तर त्या पुलापर्यंत एवढी घाण आहे, सगळी घाण आहे, सगळं गटराचं पाणी रापलंय, सगळी झाडी झुडपं वाढले.
हा.
आज 4 वर्ष झाले, आपण 3 वर्ष झाले बोलतोय, ते पैसे त्याच्यासाठी फक्त मंजुरी नव्हती मिळत त्यासाठी ते पैसे होते. आता तुम्ही ते कशातून खर्च करणार आहे ते पैसे?
15 वित्त आयोगाचा मी तुम्हाला ते सांगतो समजावून सांगण्यात ऑलरेडी आपल्याकडे तरतूद आहे ती, फक्त ते काम लेंदी आहे, त्या कालावधीत ते काम संपणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे आपण तो बदल करून ते काम करून पूर्ण करून घेतलेलं आहे.
मला काय म्हणायचंय, ते संपवायचं होतं का?
आता आहे ना, आता हे आपल्या पुढच्या नोंदी आहे शिल्लक, आपल्या हे पण करणार आहे त्याच्यामध्ये. आता मग चर्चा पण झाली त्या विषयाची, त्याप्रमाणे आपण त्याची अंमलबजावणी करणार आहे. त्या संदर्भात आपल्याकडे ऑलरेडी आहे ना तरतूद 15 वित्त
त्याच्यामध्ये एक
पंधरा वित्त आयोगातून घ्या ना ते काम पेंडिंग आहे.
आयोगाची, त्याच्यामध्ये आपण ती कामं
तुम्ही ते घनकचऱ्यासाठी ते प्रस्ताव पाठवलाय का कचरा विलगीकरणाचा, कंपोस्ट खताचा?
कंपोस्ट खताचा आता मगाशी सांगितलं त्यांनी SBM मधनं 30%.
त्यांच्या आधारावर चुकीचं होतं ते.
बरं भाऊसाहेब, ते पण एकदम पहिल्या ग्रामसभेत मंजुरी मिळालेली कामं झाली नाही, तुम्ही दुसरे प्रस्ताव तयार करून त्याला ग्रामसभेची परमिशन लागत नाही का?
त्याला एकच काही आधार केली पाहिजे.
या विषयामध्ये हे जे आराखडे जी कामं झाली या सगळ्या आराखड्यांमध्ये तरतुदीनुसार कामं केलेली आहेत. ते आराखडे मंजूर होते, ते अपलोड होते, ऑनलाईनचे आराखडे सगळे ऑनलाईनच्या आराखड्यानुसारच आपण ती कामं पूर्ण करून घेतलेली. आपण फक्त कामं पूर्ण करून घेतली आराखड्यातल्या तरतुदीनुसार. हे सगळे ऑनलाईन आराखडे तुम्ही कुठेही ऑनलाईनला काढा.
तुम्ही कामं बदलिता, या तुमच्याकडे पैसे तिकडे टाकता, ते नाव
शेतीचा
ऐका ना, ही सगळी आराखड्यातली तरतूद कामानुसार आपण कामं पूर्ण केलेली आहेत.
करता.
हा ऑनलाईनचा आराखडा आहे, तुम्ही त्याच्यावर गुगल साईटवर जा, 15 वित्त आयोग टाका किंवा ती संबंधित योजना टाका, त्याच्यामध्ये 15 वित्त आयोग ग्रामपंचायत पंचायत समिती टाका, ग्रामपंचायत बेल्हे टाका, हा सगळा आराखडा तुम्हाला येईल. आणि जी कामं पूर्ण करून घेतली ती या आराखड्याच्या बाहेर एकही काम केलेली नाही.
ते विचार मंजुरी
त्याच्यानुसार तुम्ही.
या सगळ्या कामांच्या पूर्वीच मंजुरी आहेत सगळ्या.
भाऊसाहेब.
आढळरावचा जो फंड पडला होता मशिदीपासून कळस रोड पर्यंत, बेल्हे शहरापासून, त्याचं काय आलं?
आता याच्यामध्ये ही सगळ्याची चर्चा आहे, तुम्ही म्हणता ही कार्यकारिणी झाली, याची उत्तर कार्यकारिणी पण द्यावी.
हो, अजेंडा विषय ते घ्यायचा का काय?
हा प्रोसिडिंगचा विषय चालू.
हे.